येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे विरुद्ध निलेश राणे असे चित्र पाहायला मिळते आहे. याविषयी आमदार निलेश राणे यांना विचारले असता, निवडणूक हा विषय पार्टी लेव्हलचा आहे, कौटुंबिक नाही. आमच्यात काही गडबड नाही, असे म्हणत कुटुंबात कोणी घुसू नये. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आपापली निवडणूक लढवत आहेत. आम्ही दोघेच निवडणूक लढवत नसून प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे. आमचे ध्येय सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे हे आहे, असे आमदार निलेश राणे म्हणाले आहेत.
मला माहीत नाही तुम्हाला आठवतं की नाही, आत्ताच चार दिवसापूर्वी पावशीला मेळावा झाला आमचा आणि त्या मेळाव्यामध्ये मी स्पष्ट केलं आणि एक इंटरव्ह्यू दिला झी चोवीस तासला, त्यामध्ये मी स्पष्ट केलं की आम्ही महायुतीसाठी आग्रही होतो, पण आता युती होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्ही स्वबळावर ताकदीने लढू. आमचं नियोजन आहे, आमची तयारी आहे, कुठेही कमी पडणार नाही. पन्नासच्या पन्नास जागेंवर आम्ही लढू शकतो, जिंकू शकतो आणि जिंकायसाठीच निवडणुका लढवायच्या असतात. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती, नगर परिषदा ताकदीने लढणार आणि जिंकणार. खासदार राणे साहेबांच्याच विचारांचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल, मान्य आहे. दाखवा मी कुठे म्हटलंय. अजूनपर्यंत मी बोललो स्वबळावर निवडणूक लढणार आणि राणे साहेबांचा परत म्हणून मी बोललो, मी पावशीचा उल्लेख याच्यासाठी केला, सत्तावीस वर्ष राणे साहेबांनी जिल्हा परिषदवर आपला झेंडा लावला, फडकवला, तर जो काय आमचा उद्याचा अध्यक्ष बसेल तो राणे साहेबांच्या विचारांचाच असेल, एवढंच बोललो मी. काय होऊ शकतं, होऊ शकतं ना, तर जर तरला आज उत्तर नाही ना, काय होऊ शकतं. पण प्रत्येक माणूस हा जिंकण्यासाठी लढतो, हा विषय आहेच ना. आम्हाला तीस मिळालं तर परवापासून माझ्या मनात हा विषय क्लिअर आहे, असं करू नका. हा विषय पार्टी लेवलवरचा आहे, फॅमिली लेवलवरचा नाही. तुम्ही जे करायचा प्रयत्न करताय ना, मला लक्षात येत आहे. मी विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सांगतो साहेब, असं करू नका, हे काय विषय नाही, तसं काही गडबड नाही. पण तुम्ही काय करताय, तुम्ही फॅमिलीमध्ये घुसायचा प्रयत्न करताय कारण नसताना. आम्ही घुसलं चालेल का तुमच्या फॅमिलीमध्ये? सांगा कधीपासून घुसायचं आहे? असं नका करू. आपण प्रोफेशनल आहात, प्रोफेशनली हँडल करा. शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी आणि इतर पक्ष असे सगळे आपापली निवडणूक लढतायत. आम्ही दोघंच लढतोय का? नाही ना. हा प्रश्नच साहेब चुकीचा आहे तुमचा.
कोणाविरुद्ध कोण नाही आहे, प्रत्येक माणूस आपल्या पक्षासाठी शर्यतीत आहे आणि असं कुठेच नाही आहे की मी विरुद्ध कोणतरी आहे, असं कुठेच नाही, अजिबात नाही. तुम्ही किती जरी रंगवायचा प्रयत्न केला, निलेश राणेच्या तोंडातून एक चकार शब्द ह्या निवडणुकीत निघणार नाही, कुठल्याही विरोधाबद्दल किंवा कुठल्याही पार्टीबद्दल. आपण विकासाचा दृष्टिकोन घेऊन चाललोय साहेब. आपल्याला कोणी पार्टी जिंकली तर सिंधुदुर्ग जिंकला पाहिजे, आपली शर्यत ती आहे. म्हणून नको त्या विषयांमध्ये ह्या निवडणुकीला ढकलू नका. जिल्हा परिषद अनेक वर्षानंतर ती निवडणूक होणार आहे. आज जर आपण एक संघ राहून ती जिल्हा परिषद नाही जपली, अहो ती ऑपरेटिंग एजन्सी आहे जिल्हा परिषद. आमचा जो निधी वर्ग होतो ना तो जिल्हा परिषदला होतो. दोन वर्षाचा कालावधी असतो जिल्हा परिषदला. पहिली आपण प्रोसिजर जाणून घ्या. जिल्हा परिषद जर अशी डिफंक्ट राहिली, नॉन फंक्शनल राहिली साहेब, सर्वात जास्त फटका जिल्ह्याला पडतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.